नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेख भरती आत्ताच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. विभागानुसार आणि कॅटेगरीनुसार आपल्याला जागा कळ कळत आहेत. कोणत्या विभागामध्ये फॉर्म भरला पाहिजे हे आपल्याला ठरवायचं आहे, कारण की तुम्ही सगळ्या विभागामध्ये फॉर्म भरू शकत नाही. तुम्ही कोणत्या तरी एकाच विभागामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मग आत्ता आपण जी चर्चा करणार आहोत ती चर्चा आहे व्ही जे ए या कॅटेगरीसाठी आहे. आता व्ही जे ए साठी कोणत्या विभागात पहिल्या किती जागा आहेत हे पाहू आणि त्याच्यानंतर आपण चर्चा करू की कुठं तुम्ही फॉर्म भरू शकता. व्ही जे ए साठी कोकण विभागात सात जागा आहेत, अमरावती विभागामध्ये दोन जागा आहेत, पुणे विभागामध्ये तीन जागा आहेत आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये आठ जागा आहेत. नाशिक विभागामध्ये एकही जागा नाही आणि नागपूर विभागामध्ये एकही जागा नाही. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी कोणत्याही विभागामध्ये जागा नाही. त्याच्यानंतर भूकंपग्रस्तासाठी कोणत्याही विभागात जागा नाही. माजी सैनिकांना फक्त कोकण आणि छत्रपती संभाजीनगर याच विभागामध्ये एक जागा आहे. महिलांसाठी कोकण विभागात दोन जागा आहेत, अमरावती विभागात एक जागा, पुणे विभागात एक जागा, छत्रपती संभाजीनगर विभागात दोन जागा आहेत, नागपूर विभागात जागा नाही. बरोबर. नाशिक विभागात शून्य जागा आहेत, नाहीये. खेळाडूंसाठी सुद्धा कोणतीही जागा उपलब्ध नाही. बरोबर. म्हणजे प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील आणि खेळाडू असतील यांच्यासाठी व्ही जे ए या कॅटेगरीमध्ये कोणतीही जागा उपलब्ध नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता जर तुम्हाला यायचं असेल, तुम्ही खेळाडू आहात आणि व्ही जे ए मधून असाल तर तुम्हाला त्याचा फायदा घेता येणार नाही. तुम्हाला जनरल कॅटेगरीमधूनच काय करावं लागेल, यावं लागेल. हे तुम्ही मात्र काय ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा. जनरल कॅटेगरी, जनरल कॅटेगरी म्हणजे व्ही जे ए अंतर्गत, हे समजून घ्या. बरोबर. तर तो कट ऑफ आपण म्हणतोय की त्या जागा आहेत तीन कोकण विभागामध्ये, पुणे विभागात दोन, छत्रपती संभाजी विभागामध्ये चार जागा आहेत. मित्रांनो, तुलनेनं जागा काय आहेत, व्ही जे ए साठी कमी जागा आहेत. मुद्दा तो नाहीये जागा किती आहेत किंवा नाहीत, तुम्ही तयारी कशी करताय हे फार महत्वाचं आहे. आणि जर तुम्ही सिरियस कॅन्डिडेट असाल तर इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी दोन स्वरूप, दोन वेगवेगळ्या बॅचेस आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. पहिली जी बॅच आहे मित्रांनो, ती जी बॅच आहे आपल्याजवळ भूमी अभिलेख भरतीसाठी लाईव्ह बॅच आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये सगळा अभ्यासक्रम आपण कव्हर करतो आणि ज्याची फी केवळ आणि केवळ चौदाशे नव्याण्णव रुपये. दुसरी बॅच आहे मित्रांनो भूमी अभिलेख भरती, जी रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे आणि ज्याची फी नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. बघा, दोन स्वरूप, दोन बॅचेस आहेत. तुम्हाला लाईव्ह हवी आहे तर लाईव्ह घ्या, रेकॉर्डेड हवी आहे तर रेकॉर्डेड घ्या. माफक दरामध्ये ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इन्फिनिटीचं ह्या परीक्षेला वाहिलेलं एक बेस्ट सेलर पुस्तक आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे, ते म्हणजे भूमी अभिलेखच्या संदर्भात सिव्हिल इंजिनिअरिंगची ही जी परीक्षा आहे एकाच पुस्तकामध्ये सगळा अभ्यासक्रम तुमचा कव्हर होईल. म्हणजे ज्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जी एस जी केचा भाग याच्यामधून कव्हर होतो. नक्की ऑर्डर करा, तुम्हाला परीक्षेसाठी या पुस्तकाचा फायदा होईल. आता मी हे का सांगतोय, मी बॅचबद्दल पुस्तकाबद्दल बोलतोय, तर आम्ही रिझल्ट दिलेले आहेत. आणि हे रिझल्ट आम्ही कधी दिलेले आहेत मित्रांनो, ज्यावेळेस शेवटची दोन हजार बावीसला भूमी अभिलेख भरतीची परीक्षा जी झालेली होती, महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट इन्फिनिटीने दिलेले आहेत आणि या वर्षी सुद्धा सगळ्यात जास्त रिझल्ट इन्फिनिटीज देणार. तर नक्की तुम्ही बॅच जॉईन जॉईन करा, वेळ वायाला घालू नका. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की आम्हाला विचारू शकता. जे आमचे संपर्क क्रमांक आहेत त्याच्यावर संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.